प्राचीन आणि शाश्वत भारतीय ज्ञान आणि विचारांचा समृद्ध वारसा तरुणांमध्ये रुजवणं आवश्यक, घाळी कॉलेजचे प्राध्यापक महेश वंडकर यांचं प्रतिपादन. मुत्नाळ येथील एस डी हायस्कूलमध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस या विषयावर झाली कार्यशाळा. प्राचीन आणि शाश्वत भारतीय ज्ञान आणि विचारांचा हा समृद्ध वारसा तरुणांमध्ये रुजवणं आणि त्याचा प्रसार करण्यासाठी राष्ट्रीय शैक्षणिक धोरण उपयोगी ठरेल, असं मत प्राध्यापक महेश वंडकर यांनी मांडलं. महाराष्ट्र राज्य शासनामार्फत राबवण्यात येत असलेल्या स्कूल कनेक्ट दोन हजार वीस अंतर्गत शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर, डॉक्टर घाळी कॉलेज गडहिंग्लज आणि श्री दुरदुंडगेश्वर ज्युनियर कॉलेज मुत्नाळ यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस या विषयावर कार्यशाळा शनिवार दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी मुत्नाळ इथं पार पडली. कार्यशाळेसाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून डॉक्टर घाळी कॉलेजचे प्राध्यापक महेश वंडकर आणि डॉक्टर सरला आरबोळे यांची उपस्थिती होती. ही कार्यशाळा यशस्वी होण्यासाठी विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर सतीश घाळी, सर्व संचालक डॉक्टर घाळी कॉलेज गडहिंग्लजचे प्राचार्य डॉक्टर शिवानंद मस्ती यांचं मार्गदर्शन लाभलं. कार्यशाळेची सुरुवात शिवाजी विद्यापीठ गीताने झाली. यावेळी शिवाजी विद्यापीठावर आधारित माहितीपट विद्यार्थ्यांना दाखवण्यात आला. कार्यशाळेची सांगता राष्ट्रगीतानं करण्यात आली. कार्यशाळेच्या अध्यक्षस्थानी पर्यवेक्षक उमेश सावंत होते. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. कार्यशाळेचं स्वागत आणि प्रास्ताविक महावीर कासार यांनी केलं, तर सूत्रसंचालन प्राध्यापक संतोष कांबळे यांनी केलं. आभार सोनाली घुगरे यांनी मानले.